Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना कोल्हेवाडी गावातही देशभक्तीचा अद्वितीय माहोल अनुभवायला मिळाला. गावातील शूर जवान शरद मोरे यांच्या स्मरणार्थ विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात माजी सैनिक बांधवांनी शहीद जवानांना मानाची वंदना देऊन त्यागमय कार्याला अभिवादन केले. या उपक्रमाचे आयोजन प्रदेश भाजपा सचिव दत्ताभाऊ कोल्हे आणि मोरे परिवार यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या कार्यक्रमावेळी कोल्हेवाडी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून देशासाठी बलिदान दिलेल्या जवानांना कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमात प्रदेश भाजपा सचिव दत्ताभाऊ कोल्हे, नामदेव राऊत, अंकिता कोल्हे, अंकित कोल्हे, सोहम कोल्हे, अविनाश पाटील, अविनाश पातेरे, सर्वेश सातव, किरण मोरे, सविता कोंढाळकर, मोहिनी कोल्हे, सरिता मोरे, श्याम मोरे यांच्यासह गावातील मान्यवर उपस्थित होते. शूर जवान स्वर्गीय शरद मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. यावेळी बोलताना दत्ताभाऊ कोल्हे म्हणाले की, स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा. देशासाठी प्राणाची आहुती देणारे जवान हे खरे देवदूत आहेत. जवान शरद मोरे यांचा कोल्हेवाडीत जन्म झाला हे गावाचे भाग्य आहे. देशसेवा हीच ईश्वर सेवा असून प्रत्येक नागरिकाने त्यासाठी कटिबद्ध राहिले पाहिजे. हर घर तिरंगा अभियानाप्रमाणे देशभक्तीची ज्योत प्रत्येक घरात प्रज्वलित व्हावी हीच खरी श्रद्धांजली ठरेल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्याने केलेली शौर्यपूर्ण कामगिरी ही निश्चितच अभिमानास्पद आहे. देशकार्यासाठी झटणाऱ्या प्रत्येकाचा सन्मान करणे ही आपली जबाबदारी आहे, असे कोल्हे म्हणाले. या कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना पेढे वाटून देशसेवेचा जागर करण्यात आला. तसेच देशाच्या प्रगतीत सहभागी होणे, पर्यावरणाचे रक्षण करणे, स्वच्छतेला प्राधान्य देणे आणि समाजकार्यासाठी सक्रिय राहणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे, असा सूर या कार्यक्रमातून व्यक्त झाला. या कार्यक्रमात कोल्हेवाडी परिसरातील नागरिक, महिला मंडळे, तरुण कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच माजी सैनिक बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.